नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल. उमई गावात मूर्तिजापूर पुलावर दहशतकारी धारदार हत्याकांड. मूर्तिजापूर तालुक्यातील उमई गावातील तापलेले वातावरण थरारक आणि भयानक. akola जिल्हा अंतर्गत येणाऱ्या मूर्तिजापूर तालुक्यातील उमई गावाजवळ आज 28 सप्टेंबर रविवारच्या पहाटे घडलेली घटना गावकऱ्यांसाठी धक्कादायक ठरली. आरोपी गजानन विश्वास मानकर वय 35 यांनी जुनी वैर धरून दीपक अवधूत वानखडे वय 42 यांच्यावर धारदार हत्याराने पुलावर थेट वार केले. श्रीराम पांडू वय 65 जखमी झाले. घटनास्थळी गावकऱ्यांमध्ये दहशत पसरली. घराबाहेर लोक थरथरत उभे राहिले आणि काही जण घाबरून पोलिसांना मदत मागायला दौडले. ग्रामीण पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे, उपनिरीक्षक चंदन वानखडे व हेड कॉन्स्टेबल मनीष मालठाणे ताबडतोब दाखल झाले. त्यांनी अर्ध्या तासात आरोपीला ताब्यात घेतलं. जखमींना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं गेलं. घटनास्थळी तापलेले वातावरण आणि थरारामुळे परिसरात दहशतीची लाट पसरली आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केलं असून अफवा पसरू नयेत असे सांगितले. आरोपी विरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू असून तपास सखोल पद्धतीने चालू आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील या घटनेने पुन्हा सुरक्षा आणि पोलीस कारवाईची गरज अधोरेखित केली आहे.
पोस्टे मूर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांबा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे, त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मयताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.
Akola, आशिष वानखडे.